माळेगाव नगरपंचायत निवडणुकीच्या मतपेट्या कडेकोट बंदोबस्तात स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आल्या असून संपूर्ण परिसरावर पोलीस प्रशासनाने अभेद्य नजर ठेवली आहे. स्ट्रॉंग रूममध्ये दोन पोलीस अधिकारी, सोळा पोलीस कर्मचारी आणि राज्य राखीव दलाचे जवान चोवीस तास दक्षतेने तैनात राहणार आहेत. तर नगरपंचायतीकडून दोन अधिकारी आठ आठ तासांच्या शिफ्टमध्ये सतत उपस्थित राहून निवडणूक व्यवस्थेवर लक्ष ठेवणार आहेत. स्ट्रॉंग रूमच्या आत आणि बाहेरील हालचाली पारदर्शकपणे उमेदवारांना दिसाव्यात म्हणून दोन सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे चित्रफीत थेट स्ट्रॉंग रूम बाहेरील स्क्रीनवर उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्यामुळे उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींना कोणत्याही क्षणी पाहणी करता येणार आहे. पाहणीसाठी येताना ओळखपत्र सोबत असणे बंधनकारक असल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांकडून देण्यात आली असून संपूर्ण प्रक्रिया सुरक्षिततेसह पारदर्शक ठेवण्यावर प्रशासनाचा भर आहे.